नमस्कार. आता थंडी चालू झाली आहे आणि तुम्ही वेगवेगळे उपाय करायला देखील लागले असाल किंवा मॉइश्चरायझर, बॉडी लोशन आणि लिप बाम हे खरेदी करण्याच्या तयारीत असाल. तेवढ्यापुरती सॉफ्ट आणि मुलायम ही माझी स्किन दिसते, पण नंतर याचे साईड इफेक्ट होतात, ते म्हणजे असे की पिंपल्स येतात किंवा कधी कधी आपल्या स्किनला हे सूट होत नाही. तर पहिला उपाय असा आहे की तुम्हाला रोज रात्री झोपताना बेंबीमध्ये तिळाचं तेल किंवा खोबरं तेल टाकून झोपायचं आहे. यामुळे तुमची स्किन इंटरनली सॉफ्ट, मुलायम आणि एकदम छान होणार. ती कशी? तर हे तिळाचं तेल तुमच्या आतल्या अवयवांमध्ये अब्झॉर्ब होणार, ते शोषून घेणार. ते अवयव हे तिळाचं तेल शोषून घेतल्यामुळे तुमची स्किन बाहेरून ग्लो करायला लागणार आणि यामुळे तुम्हाला हा जो थंडीचा त्रास आहे, सुरकुत्या पडणं, पांढरे पांढरे होणं किंवा आपले लिप्स फाटणे, हा जो त्रास आहे तो होणार नाही. आता उपाय नंबर दुसरा, तुम्ही रोज दुधाचा वापर हा केलाच पाहिजे. यामुळे काय होणार आहे, तुम्ही रोज कापसाने दूध चेहऱ्यावर लावलं तर तुमच्या चेहऱ्यावरचे जे पोर्स आहेत ते ओपन होणार आणि चेहरा स्किन सॉफ्ट होणार, तसेच त्याबरोबर ती ग्लो देखील करू लागणार. उपाय नंबर 3, तुम्ही रोज रात्री झोपताना साई किंवा तूप हे तुमच्या ओठांना आणि तुमच्या पूर्ण चेहऱ्याला लावायचे आहे. चौथा उपाय असा आहे, तुम्हाला बीटरूट घ्यायचंय, ते तुम्हाला मिक्सरमध्ये बारीक करून त्याचा रस किंवा त्या बीटरूटची जी पेस्ट आहे ती पेस्ट घ्यायची आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला गावरान साजूक तूप थोडंसं टाकायचंय आणि हे मिक्सचर एकत्र मिक्स हलवून किंवा तुम्ही ह्याला थोडंसं बॉईल देखील करू शकता. हे एकत्र करून तुम्ही ह्याचं लिप बाम घरच्या घरी बनवू शकता आणि हा होममेड लिप बाम तुम्हाला खूप छान फरक जाणवेल हा लावल्याच्या नंतर. हा लिप बाम तुम्ही रोज लावू शकता. पाचवी टिप्स अशी आहे की तुम्ही सीझनल फळं खाल्ली पाहिजे, जी आता थंडीमध्ये काकडी, संत्री, जे जे सीझनल फ्रुट्स असतात ते खाल्ले पाहिजे. यामुळे तुमचे स्किनचे पोर्स हे ओपन होणार आणि तुम्हाला हा त्रास कमी होणार. थंडीमध्ये सगळ्यांच्या स्किन ह्या पांढऱ्या पडतात, ड्राय पडतात, पांढरे पांढरे छोटे छोटे त्याच्यावर असे पोर्स येतात आणि ओठ फाटतात. हे नॉर्मल आहे. हे स्त्रियांप्रमाणेच पुरुषांना देखील हा प्रॉब्लेम सेम असतो. म्हणून हा उपाय स्त्री आणि पुरुष दोघेही करू शकतात. हे नॉर्मल उपाय तुम्ही जर घरच्या घरी रोज केले तर तुम्हाला मॉइश्चरायझर आणि बाहेरचे skincare प्रोडक्ट वापरायची गरज देखील पडणार नाही.